छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते ओम साई नगर रांजणगाव शेणपुंजी ते महादेव मंदिर कमळापूर हा रस्ता गेल्या 15 वर्षापासून खराब आहे. मध्यंतरी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून एकदा रस्त्याचे काम झालं, परंतु एक महिना सुद्धा टिकू शकला नाही. त्यानंतर ग्रामपंचायतनं जिल्हा परिषद कोणत्याही सरकारी यंत्रणेकडून हा रस्ता झाला नाही. त्यामुळे कामगार, महिला, विद्यार्थी, वृद्ध नागरिक यांना या रस्त्यावरून सतत मरण यातना सहन करावा लागत होत्या. या सर्वांचा त्रास बघून सामाजिक कार्यकर्ते श्याम शेळके यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी या रस्त्याला न्याय मिळवून देण्यासाठी एक लढा उभा केला. सुरुवातीला स्वाक्षरी मोहीम घेण्यात आली. स्वाक्षरी मोहिमेत 800 पेक्षा जास्त लोकांनी स्वाक्षरी केल्या. त्यानंतर साखळी उपोषण करण्यात आलं. साखळी उपोषणामध्ये जिल्हाधिकारी यांनी स्वतः भेट देऊन या रस्त्याचे काम त्वरित चालू होईल असा शब्द दिला होता, परंतु रस्त्याचं काम झालं नाही. त्यामुळे पालकमंत्री संजय शिरसाट यांची नागरिकांनी भेट घेतली होती. त्यानंतर पुन्हा रस्ता मंजूर झाल्याचे फलक या रस्त्यावर लागले होते, परंतु आता ते फलकही गायब झालेले. त्यामुळे रस्ता होतोय का नाही ह्या नागरिकांमध्ये मोठा संभ्रम आहे. त्या लोकांचा व नागरिकांचा रोष म्हणून धर्मवीर छावा तालुकाध्यक्ष भानुदास धनवटे पाटील, बंडू तोगे, अनिस भाई शेख, शिवाजी गायकवाड, डॉक्टर श्याम शेळके, विक्की टकले मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच राजे पंडित मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
नमस्कार, HINDAVI NEWSमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहे ओम साईनगर या रस्त्यावरती. या रस्त्याचा जो प्रश्न आहे, हे नागरिक खूप त्यांचा रोष आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. भैया, आपलं नाम क्या है?
सैयद आबेद. रास्ता तो भी अच्छा है, हगंदारी उससे अच्छी है, पर इतना बेकार रास्ता हो गया है. क्या करेंगे, लोगों को जाने को तो तकलीफ इतनी है कि चला मैं बोलता ना, हगंदारी में अच्छा है जाने को, रास्ता उतना बेकार है.
आपल्यासोबत आहेत पंडित राजे. राजे, आपण या रस्त्याविषयी काय सांगू शकता?
रस्ता खूपच दिवस खूप बेकार परिस्थिती झाली आहे. मोठमोठे खड्डे आहेत रस्त्यात. खड्डे आहेत का खड्ड्यात रस्ते आहेत हेच समजून झाले. खूप प्रयत्न केले, उपोषण झाले, तरी रस्ता मंजूर करण्याचे बॅनरसुद्धा लागलेले आहेत. जे आपली सत्ताधारी पार्टी आहे भाजप, त्यांनी रस्ता मंजुरीचे बॅनर लावले, पण नंतर पुन्हा काय झालं, आणखी मंजुरीच झाली नाही, तरी पण बॅनर लावल्या गेले. त्यामुळं असं न होता एक कुठलाही पक्ष असो, समजा त्यांनी सत्ताधारी असो का विरोधक असो, सगळ्यांनी मिळून कुठलाही विरोध न करता, कुठलाही पक्षपात न करता या रस्त्याची व्यवस्था करावी आणि रस्ता दुरुस्त करून द्यावा, हीच प्रमुख मागणी सर्व नागरिकांची आहे. हे जे ओमसाई नगरला जाणारा रस्ता आहे, इकडं भरपूर पब्लिक आहे आणि वस्तूसुद्धा नवीन खूप वाढलेली आहे. खूप तकलीफ आहे. शाळेच्या बसेस आहेत, शाळेंचे मुलं आहेत आणि विशेष ड्युटीला जाणारे लोक आहेत, यांनासुद्धा खूप त्रास होत आहे या खड्ड्यामुळं.
किती वर्षापासून हा रस्ता झालेला नाही?
15 वर्ष झाले. जवळपास 10-12 वर्ष झाला हा रस्ता नाही झाला.
आणि बजेट आलं का उचलून घेतलं ते बी माहीत नाही, पण रस्ता हा झालेला नाही. रस्त्यात एवढे खड्डे झालेत की मागं थोडाफार मुरुम टाकला आणि त्याच्यात पुन्हा आणखी पाऊस उघडून 2 दिवस झाले तरी आणखी पाणी साचलेलं आहे रस्त्याने. एवढी बेकार परिस्थिती आहे, प्रत्येकाला जाता सुद्धा येत नाही रस्त्याने.
माझं नाव गणेश सोनवणे. गेल्या 15 वर्षापासून मी इथं राहतोय आणि रोज रहदारी इथं जवळपास 25,000 लोकसंख्या इथून जाते सर. आणि 15 वर्षापासून वेळोवेळी निवेदन देऊनसुद्धा ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो, त्यांनी आमचे निवेदन स्वीकारले नाही किंवा त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. आणि आम्ही 15 वर्षापासून या रस्त्यासाठी त्रस्त आहेत आणि लहान लहान मुलं, वृद्ध महिला या रस्त्याने बरेच पडलेले आणि त्यांचे अपघातसुद्धा झालेले आहेत आणि ते त्याचं आमच्याकडे प्रूफ पण आहेत. आणि हा रस्ता लवकरात लवकर शासनाने किंवा ज्यांच्याकडे असेल त्यांनी मंजूर करून द्यावा, हीच आमची विनंती राहील.
आपण मागे उपोषण आंदोलनही केले होते, याविषयी आपण काय सांगू शकता?
सर, उपोषण आंदोलन केलं त्याचा काहीच फायदा झालेला नाही. आम्ही कलेक्टर सरसुद्धा आले होते, त्यांनी आम्हाला उपोषण सोडून घेतलं आमच्याकडून आणि 4-5 दिवसात मंजूर करून देतो म्हणून सांगितलं, पण त्यावर सुद्धा दखल घेतली गेलेली नाही आहे.
तसेच आपल्यासोबत एक मावशी आहे. मावशी, या रस्त्याविषयी आपण काय सांगू शकता?
रस्त्यावर शाळेत जाणाऱ्या मुलाला खूप त्रास आहे. एक माझे नातू शाळेत जाताना मी 2 वेळेस पडले, माझा पाय पण फ्रॅक्चर झालेला आहे. पण त्यांना किती वेळेस बोललो आम्ही, पण ते कोणी मनावरच घेत नाहीत. ग्रामपंचायतच्या लोकांना सांगून बघितलं, सगळ्याला सांगून बघितलं, त्याची कोणी दखलच घेतलेली नाही आतापर्यंत.
आपण किती वर्षापासून या इथे राहतात?
15 वर्ष झालेत आम्ही राहतो.
आपलं नाव काय?
सकुबाई सुरेश टाक.
तसेच आपल्यासोबत आहेत धनवटे पाटील. धनवटे पाटील, या रस्त्याविषयी व नागरिकांची जी समस्या आहे, आपण तालुका प्रमुख आहात धर्मवीर छावा संघटनेचे, याविषयी आपण तालुका प्रमुख या नात्याने काय सांगू शकता?
जय शिवराय. मी गंगापूर तालुका अध्यक्ष, धर्मवीर छावा संघटना, छत्रपती संभाजीनगर. मी 2-3 जणांनी मला ह्याविषयी सांगितलं होतं. आता मी माझी काल चर्चा पण झाली. आमचे संघटनेचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत माननीय श्री गणेश उगले साहेब, त्यांची चर्चा झालेली आहे माझ्या या संदर्भात. आम्ही लवकरात लवकर आता ह्याविषयी परत पुन्हा एकदा निवेदन देणार आहोत. आणि ह्या रस्त्याचे हाल तर तुम्ही तर बघता ते रोजच. इथल्या नागरिकांची आता तुम्ही चर्चा केली, सगळे परेशान आहेत. कुठे मोठमोठ्या 2-3 शाळा आहेत, शाळेच्या बसेस जातात इथनं, लोक येतात जातात. इथं जवळपास 25 ते 26 हजार लोकसंख्या असलेलं ते ओम साईनगरचा एरिया जो आहे जवळपास 100 एकराच्या आसपास येईल तो. जवळपास एवढी लोकसंख्या राहणारे लोक आहेत तिथं. रोज सकाळी त्यांना ड्युटीला जावं लागतं, डे नाईटला शिफ्टमध्ये जावं लागतं. तर त्यांचे एवढे हाल आहेत त्या पावसाळ्यामध्ये की अक्षरशः किती जर लोकांचा ॲक्सिडेंट इथं झालेला आहेत. आता त्या मावशी बोलले ते म्हणतात मी आता 3-4 दिवसापूर्वी पाय मुरगळून पडले. मग याच्यावर प्रशासनाने काहीतरी सांगायला पाहिजे ना, त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे ना. आता यांचे प्रश्न जे आहेत जनतेचे ते त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे. हां, तुमच्या गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता आहे, मग करताय काय तुम्ही? आता मागं मोठमोठे उपोषण झालं, इथं एवढं मोठं उपोषण झालं, तर त्याच्यानंतर काय 5 कोटीचं काहीतरी हे झालं, काहीतरी आले होते म्हणे ना सोनवणे साहेब आले, त्याचे बॅनर पण लावले.
तेजराव कांबळे, त्याचे बॅनर पण लावले आहेत. मग मला सांगता येत नाही की हे चाललंय काय, कुठं चाललंय हे? एवढी
तुम्हाला असं म्हणायचं की इलेक्शन असल्यावर आपल्याकडे लक्ष देतात म्हणून?
प्रश्न इलेक्शनचा नाही आहे, हा प्रश्न गेले 15 ते 16 वर्षापासून हा रस्त्याचा प्रॉब्लेमच आहे पहिल्यापासून. जेव्हापासून
उमेदवार पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, सरपंच असू द्या, इलेक्शनच्या टायमाला आपल्याकडे येतात का? निवेदन वगैरे देतात, तुमच्याकडे लक्ष देत नाही का?
हे बघा, हे प्रत्येक राजकारणी लोकांचं हेच काम आहे, येणे, हात जोडणे, मत मागणे. आता ह्यावेळेस बघूयात संघटनेचं काम कसं करायचं, आम्हाला संघटना मोठी करायची, आम्ही संघटनेच्या माध्यमातून बघू काय करता येईल ते.
मग आता सध्या येणारी पंचायत समिती, जिल्हा परिषद आहे, याविषयी आपली प्रतिक्रिया काय असणार आहे?
नाही, ही प्रतिक्रिया अजून काय देण्यात काय अर्थ नाही आहे, कारण इथं जर गरीब उमेदवार गरीब जरी असला तरी चालतो, पण तो सर्वसामान्य जनतेसाठी लढणारा पाहिजे, त्यांचे कामं करणारा पाहिजे. हे वैयक्तिक मत देण्यापेक्षा आता हे येणारं राजकारण पुढे ठरवल काय करायचं ते. त्याच्या राजकारणी बोलण्यात काही अर्थ नाही ना. हे प्रश्न मेन आहेत, हे महत्त्वाचे प्रश्न आहेत ना. रस्ते पाणी, रस्ते पाण्याचा तुम्ही प्रश्न सोडू शकत नाही तर तुम्ही अजून तो इलेक्शन तर खूप लांब आहेत.
आपण पाहत होतात हिंदवी न्यूज, मी प्रतिनिधी अक्षय डोले.